yawal येथील तहसील कार्यालयामध्ये शनिवारी जागतिक ग्राहक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात उपस्थित असलेल्या मान्यवरांनी ग्राहकांचे हक्क अधिकार या संदर्भात त्यांना जाणीव करून दिली. एखाद्या ग्राहकाची जर फसवणूक झाली असेल तर कशा पद्धतीने त्याला न्याय मिळवून देता येऊ शकतो याची देखील ग्राहकांना माहिती दिली. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम शनिवार दिनांक 15 march रोजी दुपारी 3:30 वाजता संपन्न झाला. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये शनिवारी तहसीलदार मोहनमाला नाझीरकर, पुरवठा निरीक्षण अधिकारी अभिमन्यू चराटे यांच्या मार्गदर्शनाखाली जागतिक ग्राहक दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सखावत तडवी होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये पुरवठा विभागाचे YD Patil, CD Wankhede, Pradeep Mundre, Balkrishna Wani, Khatib Tadvi, Nitin Mahurkar, Amish Neve यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी ग्राहकांना त्यांचे हक्क अधिकार याची माहिती करून दिली आणि जाणीव करून दिली. तर ग्राहक म्हणून जर तुमची कुठे फसवणूक झाली असेल तर आपल्याला न्याय कुठून मागता येऊ शकतो, कशा पद्धतीने त्या संदर्भात तक्रार केली पाहिजे या संदर्भात सखोल असे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमामध्ये उपस्थित ग्राहकांना दैनंदिनी खरेदीसाठी येणाऱ्या विविध अडीअडचणी आणि तक्रारी जाणून घेण्यात आल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गणेश गुरव यांनी तर उपस्थितांचे आभार नाशिर शेख यांनी मानले. मोठ्या उत्साहात yawal येथील तहसील कार्यालयामध्ये जागतिक ग्राहक दिनाचा कार्यक्रम संपन्न झाला.
आदरणीय YD Patil साहेबांच्या हस्ते आपण दीप प्रज्वलन करीत आहोत. वानखेडेजी, प्रदीप भाऊराव मुंडरेजी, आमचे श्री आदरणीय शेख दादा, सर्वांना विनंती आहे की आपण व्यासपीठावरती विराजमान व्हायचं आहे. या. सर्वप्रथम हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आजच्या या गोड अशा कार्यक्रमाचं अध्यक्षपद ज्या अत्यंत सक्षमपणे आमच्या संजय गांधी निराधार योजनेचं कार्य करतात असे आमचे मित्र आदरणीय सखावत भाऊ तडवी यांनी स्वीकारावं अशी त्यांना विनंती.
सर्वांनी नाव त्याला माता पूर्ण.
व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना माझी विनंती आहे की आपल्या या जागतिक ग्राहक दिनाचं मला आठवतं, वर्षातून 2 दिवस, एक 24 डिसेंबर तो राष्ट्रीय ग्राहक आणि 15 march हा मधला म्हणजे जागतिक ग्राहक दिन. मला नेहमी या 2 दिवसांची आठवण येते की आपल्याला केव्हा अन्न पुरवठा विभागातून सूत्रसंचालनची आदेश असो. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की दीप प्रज्वलन करून आजच्या या कार्यक्रमाचा आपण शुभारंभ करावा अशी सर्वांना विनंती करतो. आदरणीय बाळकृष्ण माने साहेब.
शासकीय कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि मंचवरील महानुभाव, ऊन तापायला लागलं तशी संख्या सुद्धा कमी व्हायला लागली.
दादा चालू शूटिंग.
मागच्या वेळेला हॉल जवळजवळ पूर्ण भरलेला होता असं म्हणायला हरकत नाही. त्यावेळेला तर एक चतुर्थांशी हॉल झाला. आज मी येण्याच्या स्थितीत नव्हतो. 10 वाजता इंजेक्शन घेतलं, म्हणे आपलं कर्तव्य आपण करायला पाहिजे. रात्री खूप ताप होता, इंजेक्शन घेतलं, कार्यक्रम सुद्धा अर्धा तास पळावले, त्याच्यामुळे जास्त काही बोलता येणार नाही. तरी पण ग्राहक दिन, जागतिक ग्राहक दिन 367 आहे.